श्री स्वामी समर्थ. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष रविवार सात सप्टेंबर रोजी सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष एकवीस सप्टेंबर म्हणजेच सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी समाप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असे म्हटले जाते. या पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. याच दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितराचे ऋण फेडले जाते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला संपत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालत असते. पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवातही केली जात नाही, कारण वर्षातील हे पंधरा दिवस फक्त पितरांना समर्प समर्पित असतात. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवर त्यांच्या नातेवाईकाकडे येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी सेवा उपाय जे आहेत तर ते केले जातात. धा धार्मिक दृष्टिकोनातून पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा गायला खाऊ घाला ही एक वस्तू सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन पितृतृप्त होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील आणि आपल्या घराची प्रगतीही कोणीही थांबवू शकणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गायला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा करायचा आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही फक्त एकदा गायला ही एक वस्तू खाऊ घातली तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील, तसेच प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. आणि म्हणून आजपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे मी सांगणार आहे तर ती वस्तू तुम्हाला गायला खाऊ घालायची आहे.
या पितृपक्षामध्ये कावळ्याला कावळ्याव्यतिरिक्त गायला पंचबळी दिला जातो. यात गायला घास देण्यामागे पितरांना तृप्त करणे, देवांची कृपा कृपा मिळवणे आणि घरात शांती व समृद्धी आणणे हा मुख्य उद्देश असतो. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपण गायची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो, कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि पितृपक्षामध्ये गायला ही एक वस्तू खाऊ घातल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितरांना आशीर आशीर्वाद मिळतात, पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि ते तृप्त होतात. जर आपण पितृपक्षामध्ये हा उपाय जर केला तर या उपायाने पितरांना देवांची कृपा प्राप्त होते, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी असतात, वास करत असतात आणि जेव्हा आपण गायीला ही वस्तू खाऊ घालतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा जी आहे तर ती पितरांना तृप्त होते अस प्राप्त होत असते. आणि जर पितृ प्रसन्न असतील तर आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे शंभर टक्के दूर होत असतात. असे म्हटले जाते की जर पूर्वज आपल्यावरती नाराज असेल, आपल्याला पितृदोष लागलेला असेल आणि अशा वेळी आपण घरामध्ये कितीही देवी देवतांची सेवा केली, उपासना केली तरीही त्या सेवेचे, त्या देवतेचे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम पितरांना प्रसन्न करूनच आपल्याला देवी देवतांची सेवा जी आहे तर ती करायची असते. आणि म्हणून पितृपक्षामध्ये हे काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये एकामागून एक व्यक्ती सतत आजारी पडत असेल, एक व्यक्ती आजारी पडला की तो बरा होईपर्यंत लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो, म्हणजेच घरात सतत आजारपण असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा घरातून लगेच निघून जातो. जर घरामध्ये पितृदोष असेल तर आपण एक रुपया कमवला तर तिथे आपले शंभर रुपये खर्च होत असतात. म्हणजेच पितृ असतात तर ते आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहू देत नाहीत. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, उद्धटपणा करत असेल, शिकलेली मुलं मुली काय आहेत परंतु मनासारखी नोकरी नाही किंवा मुलांचा विवाह योग्य जुळून येत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, मुलामुलींची असेल किंवा कुटुंबातील एकोपा नसेल, तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये येत असतात. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही हा उपाय आहे तर तो पितृपक्ष संपेपर्यंत एकदा नक्की करा. जो उपाय आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता ज्या घर दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील तीळ देवाच्या विधिवत पूजा करून धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्या कणकेमध्ये तुम्हाला थोडंसं अगदी थोडंसं गाईचं तूप, शुद्ध तूप आणि अगदी चिमटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि त्या कणकेची तुम्हाला एक छोटीशी चपाती बनवायची आहे. चपाती बनवल्यानंतरच ती चपाती एका ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. पुन्हा हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे किंवा पाणी टाकायचं आहे आणि त्या दिवशीच पेस्ट त्या हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि यानंतर त्या हळदीने तुम्हाला त्या चपातीवर एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय स्वस्तिक जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि त्या स्वस्तिकच्या शुभ फळ देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून कडाच्या दोन लाईन आणि मधले चार बिंदू जे आहेत तर ते आवर्जून घ्यायचे आहेत. यानंतर त्या चपातीवरती त्या स्वस्तिकवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. शक्य असेल तर तांदूळाची खीर जी असते तर ती तुम्ही ठेवू शकता, कारण ते नाही जमलं तर अगदी थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि त्या तांदूळावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक कलश भरून घ्यायचं पाणी घ्या, हळद कुंकू घ्या आणि चपाती घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाय असेल तर त्या गायीजवळ जायचं आहे. शेजारच्यांची गाय असेल तरीही चालेल, तुमची असेल तरीही चालेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीसुद्धा चालेल. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ठेवतायचं आहे. गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही चपाती जी आहे तर ती तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. गायीसमोर फेकून देऊ नका, आदराने तुम्हाला तिला खाऊ घालायचे आहे. तसंच तुम्ही ताट ठेवलं तरी चालेल किंवा गाय तुम्हाला मारणार नसेल तर तुम्ही ती चपाती हातामध्ये घेऊन तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्हाला गायला भरवायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांच्या नामस्मरण करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला पितरांची क्षमा मागायची आहे. की त्यांना सांगायचं आहे की आमच्या आयुष्यात आम्ही जे काही कमवलेलं आहे तर ते तुमच्या कृपेनेच आहे आणि तुमचा असाच आशीर्वाद जो आहे तर तो आमच्यावरती राहू द्या. तुम्ही नाराज असतील तर आम्हाला माफ करा. आमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व निघून जाऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला पितृपक्षामध्ये आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी शंभर टक्के खात्रीशीर हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील.
शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे जो आपण प्रत्येकाने आवर्जून या पितृपक्षामध्ये एकदा तरी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज हा उपाय पितृपक्षामध्ये करू शकता. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये आपल्याला गोसेवा जी आहे तर ते आवर्जून करायचे आहे. आता गोसेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर गायीला पिण्यासाठी पाणी ठेवायचं आहे किंवा तुमच्या घराजवळ अगदी एखादी गोशाळा असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. त्या गायीसाठी तुम्हाला चारा घ्यायचा आहे, पाणी द्यायचं आहे किंवा एखादी गाय आजारी असेल तर तिच्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल तर ते तुम्हाला करायचं आहे. पितृपक्षामध्ये तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त पण फक्त गोसेवा करा. गोसेवेने प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो आणि जर पितृदोष दूर झाला तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व समस्या ज्या आहेत तर त्या स्वतःहून दूर होत असतात आणि आपली प्रगती आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही पितृपक्ष संपेपर्यंत नक्की करा. घरातील स्त्री पुरुष कोणी मुलं कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.